प्रथमतः ज्यांनी या कारखान्याची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या जीवनात नवसंजीवनी प्राप्त केली, हरितक्रांती केली, ते आदरणीय निवृत्ती शेरकर, त्यांच्यानंतर सक्षमपणे कारखाना चालवणारे सोपान शेठ शेरकर यांच्या स्मृतीला मी वंदन करतो. आणि आज विजयादशमी आहे, दसरा आहे आणि म्हणून प्रथमतः या दसऱ्याच्या सर्वांनाच, चेअरमनला, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, कामगार आणि स्टेजवरच्या मान्यवरांना, आपल्या सर्व सभासद बंधूंना, पत्रकार बंधूंना मी शुभेच्छा देतो की खऱ्या अर्थाने सोन्याचे दिवस आपल्याला येवो. आज गळीत हंगाम आहे, म्हणजे ऊसाची साखर निर्मिती होणार आहे. मग साखरेसारखी ऊसाचा गोडवा आपल्या जीवनात येवो, आरोग्य आपल्याला लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि या गावचे आमच्या सतीशदादाच्या शिरोली गावचे सरपंच प्रदीप थोरवे आणि कारखान्याचे डायरेक्टर विवेक काकडे यांचा दोघांचा वाढदिवस आहे आणि म्हणून तुम्हाला पण शुभेच्छा देतो. सतीश दादाबरोबर असंच राहा, बरोबर ना? त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. तुम्ही गावचे चेअरमन येते, गाव शिरोली गाव आहे, त्यांच्याबरोबर तुम्ही राहायला चांगलं काम करताय. विवेक शेठ चांगलं काम आहे, अत्यंत तुम्हाला शुभेच्छा देतो. खरं आता मी तुमच्या आशीर्वादानं यावर्षी 6 महिन्यापूर्वी सतीश दादा पण भक्कम अतुल शेठ असतील, सर्व आशाताई असतील आणि सर्व मान्यवरांच्या तालुक्यातील जनतेच्या सहकारातल्या आणि नेते आजी असतील वळसे पाटील, मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा बिनविरोध संचालक म्हणून आलो. आणि म्हणून त्यामध्ये जिल्ह्याच्या कारखान्याचा आमच्या पुढे सगळा लेखाजोखा येतो. कारखान्याला आम्ही कर्ज वाटप पुणे जिल्हा बँकेचं केलं जातं, सांगायचं काम. आणि मग त्यामुळे येतं तर सत्यदादा शेरकर यांचा विघ्नहर कारखाना तो बँकेकडे नाही आपल्या, <laughs> पण ज्यावेळी येतो आढावा येतो की प्रत्येक कारखान्याचं, कोणत्या कारखान्याचं किती उतारा आहे, कोणाचं किती क्रशिंग झालं, अशा त्या मगाच्या म्हटल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, आता सगळं चेअरमन पण माहिती घेतली, मागच्या वर्षी 11.5 लाख टन ऊसाचं क्रशिंग केलं पूर्ण आणि गळे हे जो साखर उतारा सुद्धा 11.39% हा जो मिळाला. तुमचा आमचा विघ्नहर कारखाना पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा विघ्नहर कारखाना, एक नंबरचा विघ्नहर कारखाना. क्रशिंग असेल, बाजारभाव असेल, सगळ्यामध्ये. आणि खरं आहे चेअरमन म्हटले ते. आणि महत्वाचं आपल्याला पण समजून घेतलं पाहिजे. काही लोक टीका करताना करतात, मला तर माझ्या जुन्नर तालुक्याच्या सभासदांचा अभिमान आहे सर्वांचा, आम्ही सर्व पक्ष त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहे. 3500 रुपये जेव्हा कॉस्ट येतं, कन्स्ट्रक्शन कॉस्ट याची गाळपाची साखरेची, आणि 3100 रुपये बाजारभाव हा द्यायचा, 400 रुपयाचा डिफरन्स अतुल शेठ साधी गोष्ट नाही, परत टॅक्स सगळं. आणि तरी देखील सत्यशील दादा तो सगळा जो फरक आहे 400 रुपये टनाला हा सहन करून माझ्या शेतकऱ्याला चांगला बाजारभाव देतात. FRP दिलेली आहे.
आणि हे जे सर्व करतात ते जे करतात त्याच्यासाठी त्यांनी जे केले इथेनॉल निर्मिती, वीज निर्मिती, हे बाकीचे बाय प्रॉडक्ट जे करतात त्यातून ते कॉम्पेन्सेट करतात. म्हणून मी सत्यदादा शेरकर, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि सर्व कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या टाळ्यांच्या गजरासह. ही साधी गोष्ट नाहीये, तेवढा बाजार मिळाला पाहिजे, पण त्याचा खर्च करा, कॉस्टिंग आणि निर्यात बंदी आणि जे काय समजा अडचणी आहेत निर्यात बंदीच्या असतील, बाकीच्या असतील, असं काही बुचके आहेत त्या म्हणाले तसं केंद्रामध्ये त्या बोलू शकतील, केंद्रीय आता त्यांचा आहे, शरद सोनवणे आहेत आणि अतुल शेठ बेनके आहे, ठीक आहे. हे शेवटी मुख्यमंत्री आपलं सरकार आहे, पंतप्रधान मोदी भारताचे पंतप्रधान आहेत, पक्षाचा विषय येत नाही. असं ते म्हटलं ते बरोबर आहे. पालकमंत्री असे जे कोणी असेल ते आपले आहेत. नितीनजी गडकरी अत्यंत चांगलं काम करतायत आणि म्हणून त्यांच्या पुढे प्रश्न मांडले पाहिजे. मला आनंद आहे की आज शेतकऱ्यांच्या दृष्टीने आशाताई म्हणाल्या, खरं आहे. आज कारखान्याच्या बाबतीत खरं बोललं पाहिजे की खऱ्या अर्थानं सक्षमपणे कारखाना चालवला. शरददादा म्हणाले की सत्यनारायणाचा कारखाना नाही, हा शेतकऱ्यांचा आहे, आमदारकी यांची बरोबर आहे, हे आशाताईचं नाही, संजय काळे अगदी खरं आहे. मला काय राजकारण नाही बोलायचं, सर्वांना माहिती आहे, जनतेला पण माहिती आहे. त्या भावनेने आम्ही कोणी काम करत नाही, अतुल शेठ पण काम करत नाही, का बेनकेचे आमदार काय असं म्हणतच नाही. हे लोक ठरवतात. आशाताईचं काम चांगलं आहे, ती विरोधी पक्षनेते असले, आमचे काय पक्ष आमचे काय शत्रू नाही, हे पक्ष वैचारिक मतभेद असतात. भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ते चांगलं काम करतात, त्यांना परत परत निवडून देतात चार चार वेळा. आता म्हटले लोक म्हणतात अतुल शेठ नंतर वल्लभ शेठ नंतर काय अतुल बेनके, आता त्यांनी चांगलं काम करतात, निवडून देतात. आता सत्यनारायण चेअरमन परत परत चांगलं काम केलं, तो वारसा सक्षमपणे चालवला, पक्षाचा प्रश्न येत नाही म्हणून लोक देतात. मला तुमच्या आशीर्वादानं हे करतात. मग काही काही गोष्टी ठीक आहे, आमच्या चेअरमनचं आम्ही अतुल शेठ आम्ही जरा धरले ऐकायचे जरा, शरद दादा म्हटले तसं आम्ही सुधारणा करणार आहे, आमच्यापेक्षा तयारीकडे येतो. मग सध्या दादा यात तर हुशार आहे, चांगलं आहे, खऱ्या अर्थाने म्हणजे अगदी खरं म्हणतो मी, तिथे काही आम्ही त्याचा अवलंब करणार आहे आणि मला अभिमान आहे. आपण सर्व सुजान आज कारखान्याचं आपला कारखाना सक्षम आहे, चांगला आहे, भक्कमपणे आम्ही उभे आहोत. सर्व स्टेजवरची मंडळी, आपण सभासद मंडळी सत्तेचा कारखाना चांगला आहे ना. भविष्यात देखील कोणी काही म्हणून जर शरददादा म्हटले तर त्याला थोडा विरोध आहे, असं असलं तुमच्या आशीर्वादानं सभासदांच्या आपल्या स्टेजवरच्या मान्यवरांनी सगळ्यांचं चांगलं चांगलं काम करतो चेअरमन आमचा तुमचा, त्याच्यामागे भक्कमपणे आपण उभं राहायला पाहिजे. आज गळीत हंगामाच्या निमित्ताने मी अशी प्रार्थना करेन परमेश्वराकडे आणि चेअरमन मंडळी कार्यक्षम आहे की माझ्या शेतकऱ्याला चांगला बाजारभाव मिळो, चांगलं गळीत हो, अतिवृष्टीने फार नुकसान झाले त्याच्यातून त्याला अगदी वर येण्याचा प्रयत्न त्याचा हो, त्यासाठी स्टेजवरची मंडळी आम्ही सर्व निश्चित कटिबद्ध आहोत. चेअरमनचं मी धन्यवाद देईल की आज त्यांनी सांगितलं की दिवाळीपूर्वी जो FRPचा हप्ता राहिला तो त्यांना देणार आहेत आणि ज्या कामगारांच्या ज्या MD असेल, जे कर्मचारी अधिकारी असतील यांच्यामुळे ते क्रशिंग होतं. या संचालक मंडळाने जे धोरण निर्माण केलं संजय शेठ, हा साखर उतारा जो निर्माण होणं आणि जे तुम्ही त्याचं क्रशिंग सगळं करता त्या कामगारांना 12% बोनस तुम्ही जाहीर केला, त्याबद्दल देखील अंतःकरणापासून आपलं अभिनंदन करतो सगळं चेअरमन संचालक मंडळ. शेवटी त्यांच्यामुळे आहे, ते देखील करतात एक नंबर कारखाना. आणि मला सांगितलं चेअरमनला विचारलं मी, हे देखील आहे देश पातळीवरचा तांत्रिक कार्यक्षमतेचा पुरस्कार तुमच्या आमच्या सतीशदादाच्या नेतृत्वाखाली 2 नंबरचा पुरस्कार राष्ट्रीय पातळीचा आपल्या कारखान्याला मिळाला. टाळ्यांच्या गजरात त्यांचा अभिनंदन करा. हे काय तिथं काय वशिल्याचा प्रश्न येत नाही, राष्ट्रीय पातळीवरचा. आणि मागे तर आता तिथं ठेवायला जागा नाही, तिथं खास त्या पार्थिवासाठी हे करायला लागलं असं काही आपलं म्हणजे काय रूम करायला लागलं. ही साधी गोष्ट नाही, खरं अर्थानं चांगलं काम आहे. अत्यंत अभिमान तुम्हाला आम्हाला वाटावा असं काम आहे. आज चांगल्या मुहूर्तावर त्यांनी खरं कार्यक्रम ठेवला, सगळं काम चांगलं आहे, शेतकऱ्यांसाठी आज हे करतात, आशाताई करते, अतुल शेठ सुद्धा करतो. शरददादा म्हटले की तुम्ही नाही करू, खोटं आहे. मी अतुल शेट्टी सुद्धा बिबट सफारी असेल, पर्यटन त्यांनी केलं, आजही करतो, मागेही केलं, जाहीर त्यांचा धन्यवाद देतो की शरददादांनी केलं म्हणून केलं ना. सगळंच नाही, काय काय हे करतात आणि ते काय काय चुकले. आता जसं म्हणते मार्केटचा विषय, शेतकऱ्यांचा विषय बोलण्याचं स्टेज नाही. इथं आपण आलोय, गोळी टाकायचं आलंय, आमच्या सतीशदादाला पाठिंबा द्यायला त्याचा विषय आलाय. एकच बोलाय की जुन्नर तालुक्यातल्या माझ्या शेतकऱ्यांचा मालाची विक्री व्हावी, त्याला चांगला बाजारभाव मिळावा म्हणून तुमच्या आशीर्वादाने सभापती म्हणून काम करत असतात. संजय शेठ पण मुंबई मार्केट कमिटी सभापती म्हणून काम करतात. जिल्ह्यातल्या मार्केट कमिटी आपण पहा, महाराष्ट्रातल्या मार्केट कमिट्या बंद होतं, कोरोनाच्या काळात चालू ठेवल्या आणि 1 नंबरचा बाजारभाव सगळ्या शेतकऱ्यांना देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. म्हणून आज बीड, उस्मानाबाद, सातारा, सांगली इथले टोमॅटो आपल्या मार्केटला 2 नंबरचा टोमॅटो मार्केट माझ्या मार्केट कमिटी जुन्नरचा, तुमच्या माझ्या मार्केट कमिटीचा आहे. त्यामुळं निश्चित, आणि हे पण सांगितलं पाहिजे की आदरणीय मुख्य पंतप्रधान मोदी साहेब यांनी 2%, 0%, 3% जे शेतकऱ्यांनी देत होतं आपण 3 लाख, ते पूर्वी केंद्र सरकार 2% देत होतं. तर आताच वार्षिक मिटिंगला सांगितलं, मागे सांगितलं की 1.5% केंद्र सरकार म्हणालं की आम्ही देऊ, आणि मग अर्धा टक्का भार जो आहे
3% देत होता, आता 2.5% केलं.
नाही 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 2% झाले आमचं, आता 3% नव्हते ते 2%, तर 1.5% केलं. तर ते अर्धा टक्के भार कसं शेतकऱ्यांना तर 3% 0% दिलं पाहिजे. ही पुणे जिल्हा बँक महाराष्ट्रातली 1 नंबरची बँक प्रथमची, आपण नंतर सातारा आणि नंतर राज्य सरकारने निर्णय घेतला होता. परंतु पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आदरणीय अजितदादा पवार, वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय घेतला की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हा अर्धा टक्काचा भुर्दंड सोसून स्वतः माझ्या शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणेच 3% दराने 0% 3 लाख रुपये 0% दराने देणार आहे. मी शेतकऱ्यांसाठी करतो, करणार. माहिती घ्या आपण सर्व मंडळी जुन्नर तालुक्यातील फार हुशार आहे. माझा जुन्नर तालुक्यातला शेतकरी प्रामाणिक आहे. आदरणीय शरदचंद्र पवार खऱ्या अर्थाने कृषी मंत्री, मोदी साहेब सुद्धा असतील, नितीनजी गडकरी असतील, त्यांचं कौतुक करतात. साखर कारखान्याला सावरण्याचं काम अत्यंत अभ्यासवासाने आदरणीय पवार साहेब आहे. आणि मी मागे पण मला कधीतरी म्हणालो की आता माझ्या जुन्नर तालुक्यातला शेतकरी प्रामाणिक आहे, त्याला हमी भाव पाहिजे. ते म्हणाले आता अतुल शेठ बोलतील कांदा आंदोलन त्यांनी केलं, केवळ निर्यातीसाठी कांदा आंदोलन नाही झालं.
सत्यजित दादा म्हणाले तसं सर्व पिकं गेली, फक्त ऊसाचं एक आधार राहिला याच्यामध्ये. पाऊस अतिवृष्टी झाली, 50 वर्षात पाऊस नाही झाला एवढा झाला. सोयाबीन, टोमॅटो, भाजीपाला सर्व सडून गेली, ऊसाचा फक्त आधार झाला. कांद्याची भयानक अवस्था झाली. आमची नेतोडकर उदापूरकर मंडळी इथं आहेत सगळे, अंकुश शेठ, फार मोठ्या प्रमाणात कांदा आपल्या ओतूरला जुन्नर तालुक्यात होतो. आणि मग उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. एकरी 50,000च्या वरती उत्पादन खर्च येतो, 1-1 लाख, 70-70 हजार. आणि म्हणून केवळ निर्यात हा विषय नव्हता, उत्पादन खर्च वाढला, खताच्या औषधाच्या किमती वाढलेल्या आहेत. आणि म्हणून हमी भाव मिळाला पाहिजे माझ्या शेतकऱ्याला, निदान जेवढा खर्च तो जाऊन 10% जरी मिळाला, त्यासाठी हे सगळं आंदोलन झालं होतं. अनेक प्रश्न होते आणि त्यामुळे निश्चित सर्वच मंडळी आपण शेतकऱ्यांसाठी करत असतो, केलेलं आहे. सगळे असतील, सत्यदादा असतील, मी असेल, आशाताई असेल, अतुल शेठ असतील, शरददादा देखील असतील. आणि म्हणून ठीक आहे, त्याचं राजकारण आता बोलायचा विषय नाही, अत्यंत चांगलं काम आहे. आणि आपण मंडळी सुज्ञ आहात सर्व, त्याप्रमाणे निश्चित करतो. आमचं कर्तव्य आहे, तुमचा आशीर्वाद जेव्हा आम्हाला लागतो आम्ही काय करण्या करतो, आमचं कर्तव्य आहे. आणि भक्कमपणे सत्यदादा तुम्ही मागं उभे आहात, सर्व आहे. आज साखर गोड म्हणजे सण आहे, गोडवा तुमच्या जीवनात आला पाहिजे. आणि प्रत्येक जण काय म्हणजे, आणि अशा ते तर आता काय केंद्रामध्ये पण त्यांचं पाहिलं मी मागं, म्हणजे अतुल शेठ काहीतरी तिकडं मागं होतं, डायरेक्ट दिल्लीला गेले त्या, तिथं वट आहे त्यांची तशी, म्हणजे अनुभव देवेंद्र फडणवीस पण हे सगळं केलं खऱ्या अर्थानं. आणि खरंच त्या भाजपाच्या वगैरे आमच्या काय शत्रू नाही, हे असतं आणि काम करणाऱ्या आहे. कोण कुठे गेलं, शरददादा आहे, चांगलं काम केलं केलं, अतुल शेठ करतोय, सत्यदादा करतोय, फक्त एवढंच आहे की बुवा आम्हाला ते सांगत नाही किंवा काय करायचं सांगत नाही. सत्यदादा मला सांगतो, मी त्यांना सांगतो, अतुल शेठ करतो, आम्ही एकमेकाला सांगतो तिघ जण. आता ते त्यांच्याप्रमाणे त्यांचा सुभा ते आता ठीक आहे, कसं आहे मेळाव्याला गेले असं मला काय नाही. आपला महाराष्ट्रात शरददादा म्हणजे तसं कोणते मेळावे होतात काय होतात मला काय राजकीय बोलायचं नाही. सत्यशील दादांनी माझ्या शेतकरी सभासदांचा विघ्नहर कारखान्याचा मेळावा आज या ठिकाणी बोलवला, आपण सर्व हजर आहात, त्याबद्दल अंतःकरणापासून आपल्याला शुभेच्छा देतो, आपले आभार मानतो. सत्यशील दादा, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, कामगारांचं अभिनंदन करतो की त्यांनी चांगल्या प्रकारे मागचा कारखाना चालवला, सगळं क्रशिंग पूर्ण केलं, तसंच क्रशिंग यापुढे पूर्ण करावं असे त्यांना विनंती करतो. चांगला बाजारभाव द्यावा आणि निश्चित सत्यशील दादा हुशार आहे, चांगला निर्णय इथून मागे येतो तसेच त्याच्यातून येतील. डिस्टिलरी प्रकल्प एक महत्वाकांक्षी 100 कोटीचा प्रकल्प अतुल शेठ त्यांनी सुरू केलेला आहे. निश्चित त्यामुळं कारखान्याच्या सभासदांना भविष्यामध्ये चांगला बाजारभाव देण्याचा ते प्रयत्न करतील आणि मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.